एकजिट पोलमध्ये महायुती आघाडीवर. राज्यातील विधानसभा निवडणुकासाठीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात आज काही अपवाद वगळता शांततेत व सुरळीत मतदान प्रक्रिया पार पडली. राज्यात पाच वाजेपर्यंत झालेल्या मतदानात अठ्ठ्याऐंशी पूर्णांक बावीस टक्के मतदान झाले असून ही टक्केवारी साठ ते पासष्ट टक्क्यांपर्यंत जाण्याची शक्यता होती. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत विधानसभेला मतदानाची टक्केवारी कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत भाजपा महायुतीला मोठा फटका बसला होता. तब्बल बेचाळीस जागांवरून भाजप महायुती केवळ सतरा जागांवर असल्याचे पाहायला मिळालं. पण विधानसभा निवडणुकीत भाजप महायुतीला पुन्हा सत्ता मिळणार असल्याचा अंदाज सर्वेक्षणातून समोर आलेला आहे. मतदानानंतर समोर आलेल्या एक्झिट पोलमधून महायुतीला बहुमताचा आकडा गाठता येऊ शकतो असा अंदाज आहे. मात्र दहापैकी तीन संस्थांनी महाविकास आघाडीला बहुमताचा आकडा गाठता येईल असा अंदाज वर्तवला जात आहे. त्यामुळे दहा संस्थांचा सरासरी अंदाज पाहता महायुतीला एकशे एकोणचाळीस ते एकशे छप्पन जागा मिळण्याची शक्यता आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.